नमस्कार, मी सुनीता. आज आपण न चिरटणारे, कडक न होणारे, टम्म फुगलेले व आतपर्यंत रस मुरलेले गुलाबजाम कसे बनवायचे हे बघणार आहोत. जर तुम्ही या टिप्स वापरून गुलाबजाम बनवले तर तुमचे गुलाबजाम अगदी परफेक्ट बनतील, कधीच बिघडणार नाहीत व पॅकेटचे गुलाबजाम बनवताना प्रमाणही कसे घ्यावे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण या दोन पाकिटापासून गुलाबजाम बनवणार आहोत. तर सर्व गोष्टी पॅकेटवर लिहिलेल्या असतात, पण त्या आपल्याला परफेक्ट जमत नाहीत, म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे. तर आता सुरुवातीला आपण या पॅकेटमधून हे पीठ आपण असे एखाद्या घरातल्या भांड्याने मोजून घ्यायचे आहे. तर बघा, एक वाटी हे पीठ आहे आणि दुसऱ्या पॅकेटचे ही आपली दुसरी वाटी झाली आहे. तर दोन पॅकेटच्या दोन वाट्या पीठ झाले आहे. आणि आता हे पीठ असे थोडेसे हाताने फोडून घ्यायचे आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या असतात. तुम्ही जर मी सांगितलेल्या टिप्स वापरून गुलाबजाम बनवून बघितले तर तुमचे गुलाबजाम कधीच बिघडणार नाहीत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजाम तयार होतील. तर बघा, याच्यातील गाठी फोडून घेतल्या आहेत आणि आता असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला फक्त बोटांनी हे पीठ मळून घ्यायचं आहे. याला कणिक मळण्यासारखं पीठ मळायचं नाही, असं फक्त हातानेच असं करत मिक्स करायचं आहे आणि लागेल असेच पाणी घालायचे आहे. तर बघा, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, मी व्हिडिओ कुठेही स्किप करणार नाही, म्हणजे तुम्हाला गुलाबजाम व्यवस्थित अगदी अचूक प्रमाणामध्ये बनवता येतील. आता या पिठाचा असा हलक्या हातानेच आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आता हे जे परातीला पीठ चिकटले आहे हे पीठ आपण असे उलटण्याने किंवा भातवाडीने काढून घ्यायचे आहे. तुम्ही जर हाताने काढून घ्यायला गेला तर ते अजून परातीला चिकटून बसते. आणि हे असं असं करून घेतलं की याचा पूर्ण गोळा तयार होतो. तर बघा, परातीला लागलेले सर्व पीठ असे काढून घेतले आहे. आता एक मिनिटभर आपल्याला या पिठाचा गोळा फक्त असा तळहाताने गोल गोल फिरवत असा मिक्स करून घ्यायचा आहे, असा मळण्यासारखा करायचा आहे.
म्हणजे गुलाबजाम खूप छान तयार होतात, जरासुद्धा चिरटत नाहीत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. आणि बघा, तर हे पीठ जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. या पिठाला हात लावला तर लोण्याला हात लावल्यासारखे वाटत आहे, असे हे पीठ तयार केले आहे. आता हे पीठ आपण एक पाच मिनिटासाठी असेच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी साखर किती घ्यायची आहे आणि पाक कसा बनवायचा आहे ते पाहूया. आणि आता पाक बनवण्यासाठी असं एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. असं मोठं पातेलं घेतलं म्हणजे गुलाबजाम सर्व छान पाकामध्ये भिजले जातात. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले होते तीच वाटी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने इथे तर बघा ही एक वाटी, ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, म्हणजेच अशा सपाट तीन वाट्या साखर घेतली आहे. तर आपले दोन वाटी पीठ होते तर आपण तीन वाटी साखर घेणार आहोत. आणि आता ही साखर अशी पसरवून घ्यायची आहे आणि साखर बुडेपर्यंतच पाणी घालायचे आहे, म्हणजे आपला साखरेचा पाक पटकन तयार होतो. आणि तसंही गुलाबजामला फक्त तारेचा पाक बनवतात किंवा तुम्हाला आवडत नसेल तारेचा पाक तर तुम्ही पाण्यासारखाही पाक ठेवू शकता, पण थोडासा चिकट पाक असला म्हणजे गुलाबजाम खायला सुंदर लागतात. तर बघा मी इथे साखर बुडेपर्यंत पाणी घातले आहे आणि थोडेसे पाणी वर आहे. तर आता हे पातेले आपण गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी पाक तयार करण्यासाठी गॅसवर पातेले ठेवले आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. आणि आता असं मधून अधून उलटण्याने हा पाक असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे साखर लवकर विरघळते आणि आपला पाक लवकर तयार होतो. तर आता आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण या गुलाबजामचे गोळे बनवून घेऊया. तर इथे मी तूप घेतले आहे, तुम्ही तेलही घेऊ शकता. असे थोडे हाताला तूप चोळून घ्यायचे आहे आणि याचे असे एकसारखे छोटे छोटे हलक्या हाताने गोळे बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही या पिठाचे सर्व एकसारखे गोळे सुद्धा बनवून घेऊ शकता आणि नंतर त्याला गोल आकार देऊ शकता. तर बघा असा याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही गुलाबजाम बनवून घेऊ शकता.
असा गोल गुलाबजाम बनवताना त्याला दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने अलगदच याचा असा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस हाताला तूपसुद्धा घ्यायची गरज नाही. बघा, या पद्धतीने मी सर्व गुलाबजाम तयार करून घेणार आहे आणि मधून अधून आपल्याला पाकसुद्धा उलटण्याने हलवून घ्यायचा आहे. तर बघा, गुलाबजाम बनवत बनवतच मी इथे उलटण्याने हे असे ढवळून घेतले होते आणि पाच मिनिटातच आपला पाक तयार झाला आहे. पाक तयार झाला हे कसे ओळखायचे, तर याला थोडासा फेस आला आहे. तर इथे आपल्याला गुलाबजामसाठी पाक बनवायचा आहे, लाडूसाठी पाक बनवायचा नाही. तर या स्टेपला आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि मी तुम्हाला दाखवते की बघा, गुलाबजामचा पाक जास्त चिकट नसतो किंवा जास्त पातळ नसतो, मीडियम असतो. तर असे उलटण्यावर घेऊन बघायचे आहे, असा एक एक टिपका पडत आहे आणि हाताला घेतला तर थोडासा चिकट लागत आहे, म्हणजेच आपला हा पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर इथे मी अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पावडर घातली आहे. आता ही पावडर या पाकामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशी गुलाबजामच्या पाकामध्ये वेलची पावडरची पूड घातली म्हणजे गुलाबजामची टेस्ट खूप छान येते. तर बघा, इथे सर्व पिठाचे गोळे बनवून तयार झाले आहेत आणि हे सर्व गोळे एवढ्या साईजचे बनवले आहेत आणि बेचाळीस हे गोळे तयार झाले आहेत. तर एका पॅकेटामध्ये एकवीस गोळे तयार होतात. आता लगेचच आपण हे तळून घेणार आहोत. तर इथे मी गुलाबजाम तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. गुलाबजाम तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत नसावे, तेल मीडियम गरम असावे. जर तेल कडकडीत गरम केले तर गुलाबजामुन बाहेरून लगेच तळला जातो, परंतु आतून कच्चा राहतो आणि गुलाबजाम जास्त फुगतही नाही आणि गुलाबजाम कठीण बनतो. यासाठी ही टीप महत्त्वाची आहे की गुलाबजाम तळताना तेल मीडियम गरम असावे आणि असा एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये घालून बघायचा आहे. जर गोळा पटकन वर आला तर समजावे की आपले तेल जास्त गरम झाले आहे. तर असे असेल तर थोडा वेळ थांबावे आणि गोळा पटकन वर आला नाही तर समजावे गुलाबजाम तळण्यासाठी आपले तेल परफेक्ट गरम आहे. आता तेलात बसतील एवढे गुलाबजामचे गोळे घालून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला थोडेसे असे अलगद हाताने झाऱ्याने हलवून घ्यायचे आहेत आणि हे गोळे असे उलटपुलट करत तळून घ्यायचे आहेत. असे उलटपुलट करून तळून घेतले म्हणजे सर्व बाजूंनी गुलाबजामला कलर अगदी सुंदर येतो. तर बघा, तुम्ही पाहू शकता किती छान आपले गुलाबजाम फुगले आहेत आणि गुलाबजाम जरासुद्धा चिरटला नाही. तर बघा, पाच ते सहा मिनिटे असे सतत हलवत राहून मीडियम गॅसवर हे गुलाबजामुन तळून घेतले आहेत आणि कलर तर खूप सुंदर आला आहे. आता लगेचच आपण हे गुलाबजामुन पाकामध्ये घालायचे आहेत. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर तुम्ही थोडासा गरम करून घ्या. जर ही प्रोसेस लगेच लगेच केली तर पाक थंड होत नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे गुलाबजामुन पाकामध्ये घालून घेतले आहेत आणि थोडेसे असे उलटण्याने याला असे या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने जसजसे तुम्ही गुलाबजाम तळून घ्याल तसतसे पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे दुसरी सुद्धा बॅच तळून झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकही गुलाबजाम चिरटला नाही आणि आपले गुलाबजाम किती सुंदर फुगले आहेत, किती मोठे बनले आहेत. तर मी तुम्हाला याची साईज सुद्धा दाखवते. आपण एवढे बनवले आहेत आणि बघा किती छान फुगले आहेत. तर बघा, इथे माझे सर्व गुलाबजाम तळून पाकात घालून झाले आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता इथे एक गुलाबजाम पाकामध्ये फुटला सुद्धा आहे. याचे कारण असे की आपले गुलाबजाम एवढे मऊसूद तयार झाले आहेत की ते पाकात टाकताच लगेचच मुरले गेले. या गुलाबजामने पाक छान शोषून घेतला आणि लगेचच गुलाबजाम हलवताना फुटला. तर बघा, अतिशय मऊसूद हे गुलाबजाम तयार झाले आहेत. असे गुलाबजाम जर तयार झाले तर तुम्ही हे गुलाबजाम लगेचच खाऊ शकता. तर आता मी सुद्धा हे गुलाबजाम रात्रभर असेच पाकात ठेवून देणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे गुलाबजाम दाखवणार आहे. याच्यावर लगेचच झाकण ठेवू नका. हा पाक गरम आहे. पाक पूर्ण थंड झाला, गुलाबजाम पूर्ण थंड झाले की याच्यावर झाकण ठेवायचे आहे. तर बघा, इथे हे गुलाबजाम मी रात्रभर पाकामध्ये मुरत ठेवले होते आणि किती सुंदर हे गुलाबजाम दिसत आहेत आणि खूप छान टम्म असे फुगले आहेत. आपण किती साईजचे गुलाबजाम बनवले होते आणि हे गुलाबजाम पाक मुरून किती छान फुगले आहेत आणि एकही गुलाबजाम चिरटला नाही किंवा फुटला नाही. अतिशय सुंदर हे गुलाबजाम तयार झाले आहेत. मी यातील एक गुलाबजाम तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, अगदी हाताने सुद्धा हा गुलाबजाम फुटला जात आहे, एवढा हा मऊ लुसलुशीत गुलाबजाम झाला आहे. तर तुम्ही मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून जर गुलाबजाम बनवले तर अतिशय सुंदर हे गुलाबजाम तयार होतात. आणि या पॅकेटमधील गुलाबजाम तुम्ही बनवून बघा, अगदी खाव्याचे गुलाबजाम असतात असे हे गुलाबजाम खायला लागतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि असे मस्त रसरशीत गुलाबजाम नक्की बनवून बघा. तर बघा, इथे मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवते. अगदी सहज चमच्याने आपला गुलाबजाम तुटला आहे आणि अतिशय सॉफ्ट हा गुलाबजाम तयार झाला आहे आणि पाकसुद्धा खूप मुरला आहे. तर असे गुलाबजाम नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.